तर दुःख कमी येईल, सुखाचे क्षण जास्त येईल. म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे, जीवन डबल येणार नाही, एकच वेळा येणार. यासाठी आपण आपली वाटचाल करूया योग्य नागरिक बनण्याची. आपल्या सर्वांना विनंती आहे, जसं पाणी येते आपल्याला प्यायचं, पाण्याचा गैरवापर करू नका. नळाच्या टोट्या असते, जेवढं पाणी लागते तेवढं त्याच्यावरती ध्यान ठेवा. जर भांडं भरलं असेल तर बंद करा नळ, नाही तर असं म्हणू नका येते ना NMCचं पाणी, जाऊ द्या, असंच वाया करू नका. टंकी भरली असेल बंद करा. आज पाणी मिळत आहे, उद्या मिळणार नाही, लक्षात ठेवा. ग्लोबल वॉर्मिंग सुरू झालेला आहे. मित्रांनो, माझ्या आया भगिनींनो, अन्न फेकू नका. बरेच लोक प्रोग्राम असतात, लग्नाचे प्रोग्राम असतात, मोठमोठे गेट टुगेदरचे कार्यक्रम असतात, अन्न फेकल्या जातं, फेकू नका. पहिले घरून सुरू करा, घरून, आपल्या घरून संस्कार सुरू करा. आई वडिलांनी पहिले आई वडिलांसारखं बनणं शिका. जसे आई वडील वागतात तसे पोरं वागतात, कारण की फळाचं बीज मध्ये रूपांतर होते आणि त्याचं झाडात रूपांतर होते. तशाच प्रकारचं आपलंही संसारिक आहे. मायबाप तयार झाले, पोरं तयार होतात. पोरं मायबाप जसे वागेल तसे पोरं वागतात. म्हणून लक्षात घ्या, अन्न फेकू नका, जेवढं लागते तेवढं बनवा. शेतकऱ्यांना लय ताकद लागते बरं. केमिकलयुक्त खायला मिळून राहिलंय आम्हाला, जे आहे हे केमिकलयुक्त खाऊ खाऊ कॅन्सर होऊन राहिलेलं आहे. अन्न फेकू नका, योग्य वापर करा अन्नाचा. त्यानंतर ज्या ज्या वस्तू, आता जसं गडर लाईन चोक होतात, कोणी प्लास्टिक फेकू नका, त्या गटरमध्ये टाकू नका. प्लास्टिकनं जे आहे गडर चोक होतात. ज्या ज्या चांगलं कोणी कपडे टाकतात, टाकू नका. तुम्ही नाही टाकत असाल पण सांगणार आहे, काही काही लोक टाकतात, कचरा टाकू नका त्याच्यात. म्हणून हे सर्व आपण योग्य नागरिक बनलो तर आपल्याला जे आहे योग्य प्रशासन आपल्याला मिळेल, योग्य शासन आपल्याला मिळेल. आपण योग्य नागरिक बनणार नाही तर आपल्याला वरही तसंच खोटारडं शासन भेटेल, आपलं अन्याय करणारं शासन भेटेल. म्हणून आपल्याला विनंती आहे, योग्य नागरिक बना, तुम्हाला योग्य मिळेल. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी तुमच्यामध्ये शक्ती तयार होईल, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. चिंता करू नका. अन्याय के खिलाफ लड़ने के लिए, जब जब अन्याय होगा उसके खिलाफ लड़ने के लिए वंचित बहुजन आघाड़ी के तरफ से हम लोग सब लोग टीम तैयार है. अन्याय हम सहन नहीं करेंगे. अगर महाराष्ट्र में अगले 5 साल के बाद में अगर वंचित बहुजन आघाड़ी का अगर हमारा शासन आ गया, केजी से पीजी तक जो है निशुल्क शिक्षण मिलेगा. केजी ते पीजी पर्यंत इंग्लिश टू इंग्लिश शिक्षण जे काही आहे आमच्या सर्व नागरिकांना फुकट मिळणार, लक्षात ठेवा. हा प्रत्येक नागरिकांचा, भारतीयांचा हक्क आहे, अधिकार आहे आणि तो प्रत्येक भारतीयांना मिळाला पाहिजे आणि ही आपली लढाई आहे. पण आपलं शासन आलं पाहिजे ना.
आपल्यामधले काही गद्दार लोक काय करतात, निवडणुका आल्या की थोडेसे पैसे भेटले, एखाद्याला भेटते आणि तो आमच्या लोकांना फुसलावून टाकते. हे बंद करा. मी तुम्हाला पहिले म्हटलं, निसर्गाने दिलेला आहे छानपैकी कॉम्प्युटर, या कॉम्प्युटरचा वापर करा. बाकी सर्व आपल्याला समजते, पण मात्र निवडणुकीच्या वेळेस आपण का हे गहाण ठेवतो हेच नाही समजत. आणि हे गहाण ठेवतो तर मग शासन, शोषक शासन आपल्या सर्वांना गहाण ठेवते. हे जर थांबवायचं असेल तर आपला प्रतिनिधी मात्र त्या कटिबद्धतेचा असला पाहिजे, त्याला सपोर्ट करा, पण मात्र स्वतःला मात्र जे आहे या विवेक जागरून सर्व काम करा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.